ज्योतिषशास्त्र म्हणजे एक्झॅक्टली काय?
जन्माच्या वेळेस जे काही ग्रहांचं भ्रमण होतं, जी काय प्लेसमेंट होती, त्या पद्धतीने त्याची ती कुंडली तयार होते.
हं.
आता एकदा कुंडली तयार झाली की त्यात बारा भाव असतात वेगवेगळे आणि त्या बारा भावांचं एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर आता आपण म्हणलं की बाबा सोहम आहे, तर सोहमचं व्यक्तिमत्व कसं असेल तर चंद्र राशीवरून त्याची मानसिक अवस्था ही समजते.
हं.
तुमच्या खाण्यापिण्याच्या आवडी, तुमचं साधारण बोलणं तिखट असेल, थोडंसं टॉन्टिंग असेल, जे काय असेल तर त्या पद्धतीने ते सगळं अभ्यासता येतं.
हं. हं.
आईशी असणारा अटॅचमेंट, तुमचं वडिलोपार्जित बागबगीचे, प्रॉपर्टी, जमीन जुमला, तर तुमचं शिक्षण पोस्ट ग्रॅज्युएशन होईल, उच्च शिक्षण होईल, कसं होईल, हे सगळं आपण त्यात बघू शकतो.
हं, हं, हं.
शेअर मार्केट हे त्यातनं बघितलं जातं. करिअर होऊ शकतं की नाही शेअर मार्केटमध्ये हे आपण कळू शकतं.
कळू शकतं.
राजकारणातली जी लोकं असतात, प्रतिस्पर्धी, शत्रूवर विजय मिळवणे हेही षष्ठ स्थानाहून बघतात.
हे त्या
तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने काही बिझनेस करायचा आहे, काय करायचं, कुठल्या क्षेत्रात केलं पाहिजे, त्यातनं पार्टनरशिप लाभेल किंवा नाही लाभणार, हे सगळ्या गोष्टी त्यातनं बघता येतात.
हं.
गुप्त पद्धतीने येणारी धन किंवा आपल्याला दत्तक जाण्याचा योग, गुप्तधन म्हणजे जे पूर्वी आपल्याला जमिनीखाली सापडणे वगैरे अशा अनेक गोष्टींचा त्याच्याशी अर्थार्थी संबंध आहे.
हं. बरं.
तुमचे लांबचे प्रवास, दूरचे प्रवास, अध्यात्म, धार्मिक देव देवळं किंवा धार्मिक स्थळं, त्यांच्याशी येणाऱ्या पूजा अर्चा किंवा काय तुमचा संबंध आहे, ते करिअर, नोकरी, बिझनेस, तुमचं कलिग कसे आहे, तुमचा बॉस कसा असेल, तुमचे वडिलांच्या रिलेटेड पण आपण अभ्यास करू शकतो.
हं. हं.
ते तुमचे मित्रमंडळी कसे असतील, वेगवेगळ्या पतसंस्था आहे, बँका आहे, पतपेढ्या आहे, त्यांचा सगळा अभ्यास त्याच्यातनं करता येतो.
हं. बरं.
प्लस बँकेकडून घेतणारे वेगवेगळी लोन्स ते तुम्ही परत फेडू शकतात किंवा नाही.
हं. बरं.
फॉरेनमधून येणारा पैसा तोही तुमच्या रिलेटेड काही उपयोगाचा आहे का तेही बघितलं जातं.
हं, हं. उपयोगाचा आहे. बरं.
तुरुंगवास किंवा काही लिटिगेशन केसेस असं काही होऊ शकतं का हे व्ययस्थानातनं बघितलं जातं.
अच्छा.